श्री गुरु हरिदास रामभाऊ बोराटे महाराज काका माऊली, श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड प्रमुख श्री क्षेत्र पंढरपूर आणि आळंदी यांच्यातर्फे संत शिरोमणी श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा महोत्सव समिती सांगली यांच्यातर्फे संत शिरोमणी श्री नामदेव महाराज व त्यांचे कुटुंबीय आणि संत जनाबाई यांचा 375वा संजीवन समाधी सोहळा 2025चे आयोजन करण्यात आलेले आहे. बुधवार दिनांक 16 जुलै ते बुधवार दिनांक 23 जुलै 2025 या दरम्यान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून तरुण भारत स्टेडियमवर याचे आयोजन करण्यात आलेले असून याबाबतची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेला ह.ब.प. वैभव बोंगाळे, सुनील खटावकर, ह.ब.प. बाळासाहेब काकडे, अमोल अरुणकर आणि भूषण काकडे हे या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
कृष्ण हरी. संत शिरोमणी नामदेव महाराज व त्यांचे कुटुंबीय व संत जनाबाई यांच्या 675वा संजीवन समाधी सोहळा सांगली येथे संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी महोत्सव समिती तसेच श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर क्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली संत वाग्मय व्याख्यानमाला बुधवार दिनांक 16 जुलै ते 23 जुलै तरुण भारत स्टेडियम येथे होणार आहे. या व्याख्यानमालामध्ये श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या नामदेव गाथा पारायण सकाळी 7 ते 11:30 या वेळेत होणार आहे. दिनांक 16 जुलैपासून नामदेव गाथा पारायण सकाळी 7 ते 11:30 या वेळेत होणार आहे. तसेच पुरुषोत्तम नारायण गाडगीळ यांच्या प्रायोजकत्वाद्वारे संत वाग्मय व्याख्यानमाला 4 ते 6 या वेळेत दिनांक 16 ते 22 या रोजी होणार आहे. तसंच दररोज संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत आपण श्री गुरूंचे कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. तसेच श्री गुरु हरिदास बोराटे महाराज काकामाऊली बाबासाहेब आजरेकर फड प्रमुख यांच्या मुख्य दिवस 23 जुलै या रोजी काल्याचं कीर्तन होणार आहे. तरी सर्व सांगलीकरातल्या सर्व भाविकांना विनंती आहे की या संत वाग्मय व्याख्यानमालेचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी नामदेव संजीवन समाधी महोत्सवातर्फे आम्ही आव्हान या ठिकाणी सर्वांना देत आहे.